फक्त एक कप बारीक रवा आणि बटाट्याचा वापर करून बनवा आपल्या संपूर्ण परिवारासाठी एकदम कमी तेलाचा रुचकर असा नाश्ता, जो लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा आहे आणि जे एकदा खातील आणि विचारतील पुन्हा कधी बनवाल. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग हा रुचकर नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक कप बारीक रवा घालायचा आहे. तर तुम्ही इथे बारीक रव्याच्या जागी तांदूळ पिठाचा पण वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे, तर हे ऑप्शनल आहे. तर तुम्हाला या रेसिपीमध्ये गोडवा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखर घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. तर तुम्ही इथे बेकिंग पावडरच्या जागी जो खाण्याचा सोडा असतो त्याचा पण इथे वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. मग यामध्ये आपल्याला एक कप दही घालायचं आहे. आणि शेवटी आता सर्व साहित्यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे आणि या सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी ते सर्व साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या रेसिपीसाठी स्टफिंग बनवायची आहे. तर स्टफिंग बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर हे दोन्ही साहित्य फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. मग कांदा फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा बारीक चिरलेला करवेव घालायचा आहे. तर मी ते करवेव एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता हा करवेव पण आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. मग यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. मग त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि ही मिरची पण आता व्यवस्थित तेलात परतून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे मिरचीच्या जागी लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता.
मग यामध्ये आपल्याला पाव कप शेंगदाणे घालायचे आहेत. तर मी ते या रेसिपीमध्ये शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही इथे शेंगदाण्याची पावडर पण घालू शकता, नाहीतर शेंगदाण्याच्या जागी तुम्ही इथे मटार या ढबू मिरची या कोणतीही दुसऱ्या भाजीचा आपण वापर करू शकता. तर आता आपल्याला हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन उकडून स्मॅश केलेले बटाटे घालायचे आहेत. मग यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. मग शेवटी आता आपल्याला या भाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत हे सगळे साहित्य मिक्स करायचे आहे. तर आता इथे या रेसिपीसाठी ही स्टफिंग बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला दोन बाउल घ्यायचे आहेत आणि या बाउलला व्यवस्थित तेल लावायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या बाउलमध्ये हे जे रव्याचे बॅटर आहे ते घालायचे आहे. तर थोडे थोडे बॅटर आपल्याला या दोन्ही बाउलमध्ये घालायचं आहे. त्यानंतर बटाट्याची जी स्टफिंग आहे त्याचा अशा पद्धतीने आपल्याला गोळा बनवायचा आहे आणि याच्या मधोमध ठेवायचा आहे. मग त्यानंतर आता आपल्याला याच्यावरती परत रव्याचे जे बॅटर आहे ते चमच्याने अशा पद्धतीने घालायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जे हे बाउल आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता ही रेसिपी आपल्याला स्टीम करायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर भांडं ठेवलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये हे तिन्ही बाउल ठेवायचे आहेत आणि यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. आणि आता ही रेसिपी आपल्याला पाच मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायची आहे.
तर आता इथे पाच मिनिट झालेले आहेत आणि ही जी रेसिपी आहे ती व्यवस्थित स्टीम झालेली आहे. तर आतपर्यंत व्यवस्थित शिजलेली आहे. तर आपल्याला याला चमच्याने चेक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे बाऊल आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर आता इथे हे जे बाऊल आहे ते व्यवस्थित थंड झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला एक चमचा नाही तर चाकू घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने या बाऊलमधून ही रेसिपी काढायची आहे. तर तुम्ही घरी इडली बनवण्याच्या ऐवजी अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून हिरव्या चटणीबरोबर गरमागरम नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. तर फारच रुचकर लागेल. नाहीतर तुम्ही ही रेसिपी फक्त चहा या कॉफीबरोबर पण देऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला परत ही रेसिपी फ्राय करायची आहे. तर त्यासाठी गॅसवर आपल्याला एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आणि यामध्ये ही रेसिपी ठेवून आता आपल्याला दोन्ही बाजूंनी सेलो फ्राय करायचं आहे. तर तुम्ही ही रेसिपी डीप फ्राय पण करू शकता. तर आता हे दोन्ही बाजूने आपल्याला ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित फ्राय करायचं आहे. तर आता इथे एक कप रवा आणि बटाटा वापरून केलेली गरमागरम रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मागच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.